सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. सिंधुदुर्गमध्ये अधूनमधून पावसाचा जोर वाढत असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळते. कणकवली तालुक्यातील हरकुळ येथील लघु मध्यम पाटबंधारे प्रकल्प ओव्हरफ्लो वाहताना पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील आठ लघु पाटबंधारे प्रकल्प शंभर टक्के क्षमतेनं भरलं असून त्यातूनही पाण्याचा विसर्ग होतोय. सिंधुदुर्ग आणि गोव्याला पाणी पुरवठा करणारा आंतरराज्य तिलारी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.